आज खऱ्या अर्थाने आपल्या तुमच्या रनिंग मध्ये सर्वांमध्ये ज्येष्ठ असेल शांताबाई मावशी, पण बघा तुम्हाला सर्वांना तरुणांना लाजवेल करता येते आता, कारण स्पर्धा खेळायला तो उभे. आता मम्मी सुद्धा या ठिकाणी स्पर्धा खेळायला आहे. चला बरं महिला भगिनी, अजून कोणी स्पर्धक आहे?
ए किती तीन चान्स ना एका एकाला तीन.
तुम्ही माझ्याकडे यायचं नाही, त्या पंकज दादाला सांगितलं आहे. चला पंकज दादा, या पोरांचा
वा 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 वा
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज,
स्पर्धा घेऊन टाक. चल
वा वा, आराध्याचा नंबर आलाय.
केला शृंगार आज.
चला पटकन स्पर्धक चला ना, पुढचे स्पर्धक चला, पुढचे स्पर्धक चला ना,
ए चला रे, लाईनीत उभे राहा परा. चला लाईनीत, ज्यांचा नंबर आलाय ते लाईनीत उभे राहा.
चला पुढचे स्पर्धक.
ए तू झालं का?
लालू दादा आहे का तिथे चालू? त्यांचे नंबर काढा बरं का, स्टंप मारेल त्यांचा नंबर काढा.
हा ए फायनल का आता? फायनल ना?
अहो ऐका ना, पाठीमागा हात लावा, तुम्हाला एकदा सांगितलं का पाठीमागा हात बांधा.
नाही नाही, तीन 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 तीन, एका याला तीन चान्स.
अरुणा वहिनी कुठे गेली? इकडे अरुणा वहिनी
ए चला, ए वरून टाकायचा, खालून नाही रे.
पाठीमागा हात बांधले होते का?
ए बाजूला आहे, बाजूला आहे, होय बाजूला, होय बाजूला.
फायनल होणार ना, फायनल होणार.
चला तीन बाजूला झालं. चला पुढं.
चला अहो ठीक आहे, करू आपण. चला पण चला पटकन.
ए थोड्यावरून गेला रे. हे संकल्प बाजूला सर रे.
1 2 3 4 5, थांबा बरं का.
चला ती पुढचं
स्पर्धक
खालून नाही का, वरून टाकायचं, वरून.
कोणीतरी व्हिडिओ शूटिंग करा, म्हणजे काही कोण चिटिंग करते ते लक्षात येईल.
वा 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 वा.
सरा बरं, सरा पाठीमागं.
हो
सानिका हात पाठीमागं बांधा बरं, तुमचा हात सुटला ना, ऐका
ए सरकार, ए पंकज बाजूला आहे.
या पाठीमागच्या बघू नका, कोणाचा जर हात सुटला ना तर लगेच सांगायचं, तो स्पर्धक बाद केला जाईल बरं का.
वा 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 वा.
पहिले सांगतो आता, फर्स्ट आणि लास्ट, ज्याचा हात मगाशी पाहिजे तर जे चुकून झाला असेल तर चान्स देऊ, परंतु हात पाठीमागचा सुटला तर त्याने समजा आपण खेळातून बाद झालो.
ए पहिला नंबर आहे. वा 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 वा. ए झालं ना.
हा नसू द्या, आता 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 खरी स्पर्धा चालू झाली.
ए
हा ठीक आहे, मगाशी आपण सॅम्पल म्हणून डेमो केला, आता नवीन स्पर्धा करू.
वा वा, लय क्लेम आहे रे.
ठीक आहे, चालेल. हात अहो बाई हात पाठीमागे बांधा,
नाही नाही, बारकाली फक्त पोर, मोठ्याला नाही. ए तुम्ही बाजूला माझं जरा.
प्रॅक्टिस कर.
हा पण इकडे ये ना जरा, मला दिसलं पाहिजे ना.
जिलाबी खायची नका प्रॅक्टिस करू, तुम्ही स्पर्धेची प्रॅक्टिस करा.
ए असा वरून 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 टाकायचं, वरून वरून टाक, वरून वरून टाक डायरेक्ट असा.
चला हात बांधा, मम्मी हात बांध, ललिता वहिनी हात बांधा पाठीमागं.
अरे आला गेला असता आहे.
हा अरुणा वहिनी पाठीमागे सरा बरं का.
वरून टाक, वरून वरून टाक डायरेक्ट असा.
ललिता वहिनी, हात बांधा पाठीमाग.
अरे नाना, काय गेला असता, ए. ए, गेला असता, गेला असता, ए, गेला असता.
खाली पडू नका, पडू नका. लोकांनी पण ध्यान ठेवायचं.
ए, चिटिंग नाही करायची, गेला असता आता. पॉइंट आहे.
हे बघा, पाठीमागे परिवेशक बसलेले आहे.
गेला असता तो, हात घातला असता ना, बरोबर आहे.
तुम्ही जर हात सोडले तर तो स्पर्धेत बाद होईल बरं का. ललिता वहिनी, अजून स्पर्धा चालू व्हायला एवढा टाइम लावलो कसं व्हायचं रे?
ए, परत जाऊ दे, एक चान्स द्या. तिचा नंबर घ्या पण बरं का रे. हा, पुढं बस, हा बस.
अजून 500 स्पर्धक या ठिकाणी खेळणार आहे.
हा, टाक टाक टाक.
चला, स्पर्धा चालू करायची का?
टाक हाडवळे श्रीशा.
झालं का? बाई, हात मागं बांधा.
टाक ना तिच्यावर.
लगेच डाऊन करायचा, लगेच स्पर्धेत बाद करणार मी आता इथून पुढे.
वरून वरून टाक, वरून टाक, वरून वरून टाक, वरून.
जो बाद बनल ना आता त्यांनी लगेच बाहेर निघायचं.
ए, वरून टाक, वरून.
एक, दोन, साडे मारे तीन, स्टार्ट. हात जर पुढे, हात पुढे, हात कमरेवर नाही ठेवायचा.
जाऊ दे, चला, ओके.
घ्या.
टाक टाके.
शांताई मावशी, तुमच्यासाठी माफे वा.
टाक पटकनी.
शांताई मावशीसाठी माफे.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आज जो काही या ठिकाणी स्पर्धेचा व्हिडिओ तयार केलेला आहे, तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या मंडळाला भेट देण्यासाठी एक दिवस नक्की या. ज्ञानेश्वर नगर, बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे ह्या चारणसेवा गणेशोत्सव मंडळ ह्या मंडळाच्या वतीनं आज स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये बऱ्याचशा गमती जमती या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटल्यात. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी. बाय.
बाय.